नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती सन दोन हजार पंचवीस या ठिकाणी बघा अतिसंभाव्य काही प्रश्न घेतलेले आहेत. बघा, हे सर्व प्रश्न मागील परीक्षामध्ये विचारला गेलेले प्रश्न आहेत, त्यामुळे हे सर्व प्रश्न या ठिकाणी I am P प्रश्न आहेत. हे प्रश्न पुन्हा परीक्षेमध्ये पडू शकतात, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पाया ठिकाणी काय विचारलाय, महाराष्ट्र राज्यामध्ये विचारले एकूण प्रशासकीय विभाग किती आहेत. बघा, सोपा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण प्रशासकीय विभाग किती आहेत, तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक यायला पाहिजे. महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण सहा या ठिकाणी प्रशासकीय विभाग आहेत. प्रश्न क्रमांक दुसरा पाया ठिकाणी काय विचारलाय, महाराष्ट्र राज्यामध्ये अति दक्षिणेकडचा जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे. बघा, परीक्षेमध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे, म्हणजे महत्त्वपूर्ण या ठिकाणी प्रश्न आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये अति दक्षिणेकडचा जिल्हा म्हणजे सिंधुदुर्ग. बघा, हा जिल्हा महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात दक्षिणेकडचा या ठिकाणी जिल्हा, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक तिसरा या ठिकाणी काय विचारलाय पहा, विदर्भ या प्रादेशिक विभागामध्ये जिल्ह्यांची एकूण संख्या खालीलपैकी किती आहे. बघा, विदर्भामध्ये विचारले जिल्ह्यांची एकूण संख्या खालीलपैकी किती आहे, तर याचे योग्य उत्तर काय असेल, विदर्भामध्ये बघा जिल्ह्यांची एकूण संख्या अकरा आहे, म्हणजेच ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चौथ्या ठिकाणी काय विचारलंय पहा, ब्रह्मगिरी या नावाचं शिखर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं शिखर आहे. बघा, याचे योग्य उत्तर काय असेल, ब्रह्मगिरी हे शिखर कोणत्या जिल्ह्यामधलं शिखर आहे, तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन यायला पाहिजे. ब्रह्मगिरी या नावाचं शिखर नाशिक या जिल्ह्यामधलं या ठिकाणी शिखर आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पाचवा पाया ठिकाणी काय विचारलंय, वैतरणा हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे. मागील परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, वैतरणा हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे, तर याचे योग्य उत्तर काय आलं पाहिजे, तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील. वैतरणा हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प नाशिक जिल्ह्यामध्ये, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सहावा पाया ठिकाणी काय विचारलाय, कृष्णा खोरे विकास महामंडळ यांचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे. बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, कृष्णा खोरे विकास महामंडळ यांचं मुख्यालय कोठं आहे? पुणे. बघा, या ठिकाणी कृष्णा खोरे विकास महामंडळ यांचं या ठिकाणी मुख्यालय आहे. विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळ यांचं मुख्यालय कोठं आहे? बघा, विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळ यांचं मुख्यालय नागपूर या ठिकाणी आहे. कोकण पाटबंधारे विकास महामंडळाचं मुख्यालय कोठं आहे? मुंबई या ठिकाणी आहे.
बघा, प्रश्न क्रमांक सातव्या ठिकाणी काय विचारलाय? सात बेटांचे शहर म्हणून कोणते शहर हे ओळखले? बघा, सात बेटांचे शहर म्हणून कोणते शहर हे ओळखले जाते? तर याचे योग्य उत्तर काय आलं पाहिजे? मुंबई. बघा, हे शहर सात बेटांचं शहर म्हणून या ठिकाणी ओळखले जाते. म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक आठवा पहा काय विचारलाय? रेल्वेचे डब्याच्या निर्मितीसाठी प्रसिद्ध असलेलं पेरांबूर हे ठिकाण कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा, पेरांबूर या ठिकाणी रेल्वेचे डबे निर्मिती होतात. बघा, पेरांबूर हे ठिकाण विचारले कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर याचे योग्य उत्तर काय आलं पाहिजे? पेरांबूर बघा हे ठिकाण तामिळनाडू या राज्यामधले या ठिकाणी ठिकाण आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक नववा पहा काय विचारलाय? महाराष्ट्रामधली पहिली राजकीय संघटना खालीलपैकी कोणती आहे? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, महाराष्ट्रामधली पहिली राजकीय संघटना कोणती आहे? तर याचे योग्य उत्तर काय आलं पाहिजे? बॉम्बे असोसिएशन. बघा, महाराष्ट्रामधली पहिली या ठिकाणी राजकीय संघटना आहे. प्रश्न क्रमांक दहावा पहा या ठिकाणी काय विचारलाय? पारा या मूलद्रव्याची रासायनिक संज्ञा खालीलपैकी कोणती आहे? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, परीक्षेमध्ये वारंवार विचारला गेलेला प्रश्न आहे. पारा या मूलद्रव्याची रासायनिक संज्ञा कोणती आहे? तर याचे योग्य उत्तर काय आलं पाहिजे? एच जी. बघा, पारा या मूलद्रव्याची या ठिकाणी रासायनिक संज्ञा आहे. सोने या मूलद्रव्याची मग संज्ञा कोणती असेल? बघा, सोन्याची कोणती आहे? ए यू सोन्याची आहे, ए जी ही चांदीची आहे. विद्यार्थी मित्रांनो, बघा आपल्याकडे बघा असेच या ठिकाणी महाराष्ट्र पोलीस भरती बघा असेच या ठिकाणी महत्त्वपूर्ण आपल्याकडे आठ हजार बघा प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे. त्यामध्ये बघा आपण असेच या ठिकाणी सर्व सर्व विषयांचे महत्त्वपूर्ण बघा ते प्रश्न आहे त्या पी डी एफमध्ये टाकलेले आहेत. बघा, ज्यांना कोणाला बघा हे सर्व महत्त्वपूर्ण प्रश्नांचे पी डी एफ पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त एकशे नव्याण्णव फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचं आहे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर बघा हे सर्व महत्त्वपूर्ण प्रश्नांचे पी डी एफ पाठवले जातील. बघा, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. बघा, आठ हजार प्रश्नाचं पी डी एफ असेल, एका वर्षाचे चालू घडामोडीचं पी डी एफ असेल, मागील सर्व पेपर असतील, सर्व या ठिकाणी I M P P D F असतील. बघा, प्रश्न क्रमांक पुढचा काय विचारलाय? भारतामध्ये विचारले एकूण राज्य किती आहेत? भारतामध्ये एकूण राज्य किती आहेत? तर याचे योग्य उत्तर काय आलं पाहिजे? भारतामध्ये बघा एकूण अठ्ठावीस राज्य आहेत. म्हणजे ऑप्शन क्रमांक ठिकाणी चार आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा काय विचारलाय? जनगण मन बघा हे भारताचं आपलं राष्ट्रगीत आहे. राष्ट्रगीताची रचना कोणी केली? बघा, सोपा प्रश्न असतो परीक्षेमध्ये. जनगण मन आपलं राष्ट्रगीत आहे, राष्ट्रगीताची रचना कोणी केली? तर याचे योग्य उत्तर काय असेल? रवींद्रनाथ टागोरांनी राष्ट्रगीत बघा यांची रचनाही केली. म्हणजे ऑप्शन क्रमांक तीन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक तिसरा बघा काय विचारला? कुचिपुडी हा नृत्य प्रकार कोणत्या राज्याचा नृत्य प्रकार आहे? कुचिपुडी.
बघा, परीक्षेमध्ये या ठिकाणी हमखास या ठिकाणी एक प्रश्न असतो नृत्यावर. कुचिपुडी हा नृत्य प्रकार कोणत्या राज्याचा नृत्य प्रकार आहे? तर याचे योग्य उत्तर काय आलं पाहिजे? आंध्र प्रदेश या ठिकाणी या राज्याचा नृत्य प्रकार आहे. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चौथा या ठिकाणी काय विचारलं पहा, मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? पुणे ठिकाणी, नागपूर ठिकाणी, ठाणे, नाशिक. मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ नागपूर या ठिकाणी आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पाचवा बघा काय विचारलाय, भारताचे सध्याचे गृहमंत्री खालीलपैकी कोण आहेत? भारत बघा भारताचे सध्याचे गृहमंत्री कोण आहेत? तर याचे योग्य उत्तर काय आलं पाहिजे? अमित शाह सध्या भारताचे या ठिकाणी गृहमंत्री आहेत, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सहावा पहा काय विचारलाय, सूर्यमालेमधला सर्वात मोठा ग्रह कोणता आहे? सूर्यमालेमधला सर्वात मोठा ग्रह कोणता ग्रह आहे? तर याचे योग्य उत्तर काय आलं पाहिजे? गुरु हा ग्रह सूर्यमालेमधला सर्वात मोठा तो ग्रह आहे. प्रश्न क्रमांक सातव्या ठिकाणी काय विचारलाय पहा, भारतामध्ये खालीलपैकी कोणते शहर हे गुलाबी शहर म्हणून ओळखले जाते? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, परीक्षेमध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. गुलाबी शहर कोणत्या शहराला म्हणतात? तर याचे योग्य उत्तर काय असेल? जयपूर. बघा या शहराला गुलाबी शहर म्हणून या ठिकाणी ओळखले जाते. प्रश्न क्रमांक आठव्या ठिकाणी काय विचारलं पहा, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये कोणत्या एका ठिकाणी युद्ध साहित्य निर्मितीचा कारखाना आहे? बघा, युद्ध साहित्य निर्मितीचा कारखाना चंद्रपूर जिल्ह्यामध्ये कोणत्या ठिकाणी आहे? तर ते भद्रावती या ठिकाणी पहा युद्ध साहित्य निर्मितीचा कारखाना, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक नववा पहा काय विचारलाय, मांढरदेवी देवस्थान खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? मांढरदेवी देवस्थान विचारले कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर याचे योग्य उत्तर काय असेल? सातारा. बघा या जिल्ह्यामध्ये मांढरदेवी या ठिकाणी देवस्थान आहे. प्रश्न क्रमांक दहावा या ठिकाणी काय विचारलाय पहा, भारतीय रिझर्व्ह बँकेची बघा स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? भारतीय रिझर्व्ह बँक म्हणजे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया यांची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? तर याचे योग्य उत्तर काय असेल? बघा सन एकोणीसशे पस्तीस, एक एप्रिल सन एकोणीसशे पस्तीसला बघा आर बी आयची स्थापना ही झालेली, म्हणजे ऑप्शन क्रमांक चार आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक अकरावा पहा या ठिकाणी काय विचारलाय, लोहाच्या कमतरतेमुळे खालीलपैकी कोणता रोग होऊ शकतो? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, मागील परीक्षामध्ये विचारला गेलेलाच प्रश्न आहे. लोहाच्या कमतरतेमुळे कोणता रोग होऊ शकतो? तर याचे योग्य उत्तर काय असेल? ॲनामिया म्हणजेच रक्तक्षय, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक काय विचारलाय पहा, मानवामध्ये गुणसूत्रांची एकूण संख्या खालीलपैकी किती असते? बघा या ठिकाणी एकूण संख्या विचारले, जोड्या विचारलेले नाहीत. मानवामध्ये गुणसूत्रांची एकूण संख्या किती असते? बघा याचे योग्य उत्तर काय असेल? मानवामध्ये बघा गुणसूत्रांची एकूण संख्या सेहेचाळीस, म्हणजेच ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक आपले योग्य उत्तर आहे.
प्रश्न क्रमांक तेरावा पहा या ठिकाणी काय विचारलं आहे? टिपेश्वर हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? टिपेश्वर हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर याचे योग्य उत्तर काय आलं पाहिजे? टिपेश्वर बघा हे अभयारण्य यवतमाळ जिल्ह्यामध्ये, म्हणजेच ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चौदावा या ठिकाणी काय विचारलाय? कोहिमा कोणत्या राज्याची राजधानी आहे? कोहिमा कोणत्या राज्याची राजधानी आहे? तर याचे योग्य उत्तर काय आलं पाहिजे? तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक राहील, नागालँड या राज्याची बघा कोहिमा या ठिकाणी राजधानी, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पंधरावा या ठिकाणी काय विचारला पहा, महात्मा ज्योतिबा फुले यांनी सन अठराशे त्र्याहत्तरमध्ये सत्यशोधक समाजाची स्थापना कोणत्या ठिकाणी केली होती? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांनी पहा सत्यशोधक समाज यांची स्थापना त्यांनी केलेली आहे. कोणत्या वर्षी केली? सन अठराशे त्र्याहत्तरमध्ये केलेली आहे. कोणत्या ठिकाणी केलेली आहे? त्याचे योग्य उत्तर काय असेल? पुणे ठिकाणी केली, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सोळा या ठिकाणी काय विचारलाय? कुरुक्षेत्र हे ठिकाण कोणत्या राज्यामध्ये आहे? कुरुक्षेत्र हे ठिकाण कोणत्या राज्यामध्ये आहे? तर याचे योग्य उत्तर काय असेल? तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील. कुरुक्षेत्र बघा हे ठिकाण हरियाणा राज्यामध्ये आहे. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सतरावा या ठिकाणी काय विचारलाय? संसदेच्या दोन अधिवेशनामधला कालावधी जास्तीत जास्त खालीलपैकी किती असावा लागतो? संसदेच्या दोन अधिवेशनामधला कालावधी विचारलाय, जास्तीत जास्त खालीलपैकी किती असावा लागतो? बघा सहा महिने या ठिकाणी कालावधी हा असावा लागतो. प्रश्न क्रमांक अठरावा या ठिकाणी काय विचारलाय? खालीलपैकी कोणते खते हे रोपांना समतोल आहार पुरवतात? बघा खालीलपैकी कोणते खत असतात बघा ते रोपांना समतोल आहार पुरवतात. तर याचे योग्य उत्तर काय असेल? कंपोस्ट बघा हे खते रोपांना समतोल आहार हे पुरवत असतात. प्रश्न क्रमांक एकोणीस बघा या ठिकाणी काय विचारलाय? कुष्ठरुग्णांच्या सेवेसाठी बाबा आमटे यांनी बघा स्थापन केलेला आनंदवन बघा हा आश्रम खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा याचे योग्य उत्तर काय असेल? आनंदवन बघा हा आश्रम कोणत्या ठिकाणी आहे? वरोरा या ठिकाणी, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक वीस काय विचारला बघा, महाराष्ट्र राज्याचे सध्याचे मुख्यमंत्री खालीलपैकी कोण आहेत? महाराष्ट्र राज्याचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? देवेंद्र फडणवीस बघा महाराष्ट्र राज्याचे या ठिकाणी मुख्यमंत्री, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक एकवीस बघा या ठिकाणी काय विचारलाय? सलवा जुडूम ही चळवळ कोणत्या राज्यासंबंधीची चळवळ आहे? बघा मागील परीक्षामध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, सलवा जुडूम ही चळवळ कोणत्या राज्यासंबंधीची या ठिकाणी चळवळ आहे? तर याचे योग्य उत्तर काय असेल? सलवा जुडूम बघा ही चळवळ छत्तीसगड या राज्यासंबंधीची या ठिकाणी चळवळ आहे. प्रश्न क्रमांक बावीस काय विचारला पहा, नीच या शब्दाचा समान अर्थी नसलेला शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा अशा प्रकारचा बघा शब्द परीक्षेमध्ये विचारण्यात आला होता, नीच या शब्दाचा समान अर्थी नसलेला शब्द.
बघा दुष्ट म्हणजे या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार आला पाहिजे. सज्जन बघा या ठिकाणी हा शब्द नीच या ठिकाणी समान अर्थी शब्द नाही. प्रश्न क्रमांक तेवीस बघा काय विचारलाय, चढाई या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? चढाई बघा चढाई करणे, माघार घेणे म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन माघार हा शब्द या ठिकाणी विरुद्ध अर्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक चोवीस या ठिकाणी काय विचारलं पहा, तिन्ही बाजूनी पाण्याने वेढलेला भूप्रदेश यांना खालीलपैकी काय म्हणतात? तिन्ही बाजूनी पाण्याने वेढलेला भूप्रदेश त्यांना खालीलपैकी काय म्हणतात? बघा तिन्ही बाजूनी बघा त्यांना द्वीपकल्प या ठिकाणी असे मग ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस या ठिकाणी काय विचारलंय पहा, खाई त्याला खवखवते अशा प्रकारची एक म्हण आहे, या म्हणीचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा याचे योग्य उत्तर काय असेल? वाईट करते बघा वाईट करणाऱ्याच्या मनामध्ये डाचत असते म्हणजेच ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस बघा काय विचारलाय, प्रश्नचिन्हाच्या जागी खालीलपैकी कोणत्या प्रकारचा अंक येईल? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस बघा काय विचारलाय, दूध बरोबर लिटर आहे. बघा दूध बरोबर लिटर आहे तर मीटर बरोबर खालीलपैकी काय येईल? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक कापड या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघा या ठिकाणी काय विचारलाय, भारतामध्ये आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव दरवर्षी कोणत्या शहरामध्ये संपन्न होतात? भारतामध्ये आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव दरवर्षी कोणत्या शहरामध्ये संपन्न होतात? बघा याचे योग्य उत्तर काय असेल? पणजी या शहरामध्ये बघा या ठिकाणी संपन्न म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा काय विचारलाय, महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण किती महसूल विभाग आहेत? महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण किती महसूल विभाग आहेत? त्याचे योग्य उत्तर काय असेल? महाराष्ट्र राज्यामध्ये बघा या ठिकाणी एकूण सहा या ठिकाणी महसूल विभाग आहेत. प्रश्न क्रमांक बघा पुढच्या ठिकाणी काय विचारलाय पहा, बघा खालीलपैकी कोणता दिवस हा राष्ट्रीय विज्ञान दिवस म्हणून साजरा राष्ट्रीय विज्ञान दिवस म्हणून खालीलपैकी कोणता दिवस हा साजरा केला जातो? त्याचे योग्य उत्तर काय असेल? अठ्ठावीस बघा फेब्रुवारी हा दिवस राष्ट्रीय विज्ञान दिवस म्हणून या ठिकाणी साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक पुढचा काय विचारलाय पहा, महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक स्त्री पुरुष प्रमाण असलेला जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक स्त्री पुरुष प्रमाण असलेला जिल्हा म्हणजे रत्नागिरी जिल्हा या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे.
बघा, सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करायचं आहे. बघा, प्रश्न क्रमांक पुढचा काय विचारला? जगामध्ये विचारलाय अतिशय थंड हवामानाचा प्रदेश म्हणजेच खालीलपैकी कोणता प्रदेश आहे? जगामध्ये अतिशय थंड हवामानाचा प्रदेश म्हणजे टुंड्रा प्रदेश. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा काय विचारलाय, मूलद्रव्याच्या सर्वात लहान अविभाज्य कणाला खालीलपैकी काय म्हणतात? मूलद्रव्याच्या सर्वात लहान अविभाज्य कणाला काय म्हणतात? बघा, त्यांना अणू या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा काय विचारलाय, इजिप्त या देशाची अधिकृत भाषा खालीलपैकी कोणती आहे? इजिप्त या देशाची अधिकृत भाषा कोणती आहे? अरबी बघा ही भाषा इजिप्त या देशाची या ठिकाणी अधिकृत भाषा म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन आपले योग्य उत्तर आहे. राजाजी बघा ही योजना कोणत्या वर्षीची योजना आहे? राजाजी ही एक योजना होती, कोणत्या वर्षीची योजना आहे? त्याचे योग्य उत्तर काय आलं पाहिजे? सन एकोणीसशे चौवेचाळीस या ठिकाणी या वर्षीची योजना म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा काय विचारलाय, पालघर या जिल्ह्याची निर्मिती खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, पालघर जिल्ह्याची निर्मिती कोणत्या वर्षी झालेली आहे? बघा, याचे योग्य उत्तर काय असेल? सन बघा, तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन राहील. सन दोन हजार चौदामध्ये बघा पालघर या जिल्ह्याची निर्मिती ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा काय विचारलाय, वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही खालीलपैकी कोण होते? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही कोण होते? त्याचे योग्य उत्तर काय असेल? विनोबा भावे. बघा, हे वैयक्तिक सत्याग्रहाचे या ठिकाणी पहिले सत्याग्रही म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा काय विचारलाय, भारताचा औद्योगिक विकास हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? भारताचा औद्योगिक विकास बघा हा ग्रंथ कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? धनंजय गाडगीळ बघा यांनी हा लिहिलेला ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा काय विचारलाय, गणित विषयामध्ये रॅगलर ही पदवी प्राप्त करणारे पहिले महाराष्ट्रीयन व्यक्ती खालीलपैकी कोण आहेत? गणित विषयामध्ये रॅगलर ही पदवी प्राप्त करणारे पहिले महाराष्ट्रीयन व्यक्ती कोण आहेत? रघुनाथ पुरुषोत्तम परांजपे म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा काय विचारलाय, लोकहितवादी यांचं संपूर्ण नाव खालीलपैकी काय आहे? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, मागील परीक्षामध्ये विचारला गेलेलाच प्रश्न आहे. लोकहितवादी यांचं पूर्ण नाव काय आहे? तर गोपाळ हरी देशमुख बघा त्यांचं या ठिकाणी संपूर्ण नाव. बघा, ऑप्शन क्रमांक चार आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पाचवा बघा काय विचारलाय, इंग्लंडमध्ये इंडिया हाऊसची स्थापना त्यांनी कोणी केली? बघा, इंडिया हाऊसची स्थापना विचारली खालीलपैकी कोणी केली? तर याचे योग्य उत्तर काय असेल? श्यामजी कृष्ण वर्मा यांनी पहा इंडिया हाऊसची स्थापना त्यांनी केलेली आहे. प्रश्न क्रमांक सहावा बघा काय विचारलाय, महात्मा गांधी यांच्या अटकेनंतर गुजरातमधील धारासना येथील सत्याग्रहाचे नेतृत्व खालीलपैकी कोणी केले? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. महात्मा गांधी यांच्या अटकेनंतर गुजरातमधील बघा धारासना येथील सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले? सरोजिनी नायडू. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सातव्या ठिकाणी काय झालं, प्रार्थना समाजाचे वैचारिक संस्थापक असे खालीलपैकी कोणाला? प्रार्थना समाज बघा याचे संस्थापक खालीलपैकी कोण होते? आत्माराम पांडुरंग तर्खडकर. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक आठव्या ठिकाणी काय विचारलाय, ग्रँट मेडिकल कॉलेज खालीलपैकी कोणत्या वर्षी सुरू झाले? ग्रँट मेडिकल कॉलेज बघा सन अठराशे पंचेचाळीस या वर्षी पहा ग्रँट मेडिकल कॉलेज बघा ठिकाणी हे सुरू झाले होते. प्रश्न क्रमांक नववा काय विचारला, बारडोली येथील शेतकऱ्यांच्या चळवळीचे नेतृत्व खालीलपैकी कोणी केले? बारडोली बारडोली येथील बघा शेतकऱ्यांच्या चळवळीचे नेतृत्व सरदार वल्लभभाई पटेल म्हणजेच ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक दहावा पहा काय विचारलाय, इंडियन इंडिपेंडेंट लीगची स्थापना खालीलपैकी कोणी केली? इंडियन इंडिपेंडेंट लीग यांची स्थापना कोणी केली? बघा याचे योग्य उत्तर काय असेल? रासबिहारी बोस यांनी पहा इंडियन इंडिपेंडेंट लीग बघा त्यांनी स्थापनाही केली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा काय विचारला, काकोरी या कटाचं नेतृत्व खालीलपैकी कोणी केले? काकोरी या कटाचं नेतृत्व हे कोणी केलेलं आहे? याचे योग्य उत्तर काय असेल? चंद्रशेखर आझाद बघा यांनी काकोरी या कटाचं नेतृत्व त्यांनी हे केले होते. प्रश्न क्रमांक बारा पहा काय विचारलाय, मिठाच्या सत्याग्रहामुळे बघा प्रसिद्धीस आलेले शिरोडा हे गाव खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये? शिरोडा हे गाव, तर याचे योग्य उत्तर काय असेल? शिरोडा बघा हे गाव सिंधुदुर्ग बघा या जिल्ह्यामधले या ठिकाणी हे गाव आहे. प्रश्न क्रमांक पुढचा काय जेव्हा राष्ट्रीय काँग्रेसच्या खालीलपैकी कोणत्या अधिवेशनामध्ये बघा मूलभूत हक्कांचा ठराव पास करण्यात आला होता? मूलभूत हक्कांचा ठराव कोणत्या अधिवेशनामध्ये बघा पास करण्यात आला होता? तर याचे योग्य उत्तर काय असेल? सन एकोणीसशे एकोणतीसच्या बघा लाहोरच्या अधिवेशनामध्ये मूलभूत हक्कांचा ठराव हा पास करण्यात आला होता. प्रश्न क्रमांक चौदावा काय विचारलाय, रिव्होल्युशनरी या नावाचं पत्रक खालीलपैकी कोणी सुरू केलेलं पत्रक आहे? रिव्होल्युशनरी व बंदी जीवन हे कोणाचं होतं? सचिंद्रनाथ सन्याल यांचं या ठिकाणी म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पंधरावा काय विचारला पहा, मुळशी येथील सत्याग्रहाचे नेतृत्व खालीलपैकी कोणी केले? मुळशी येथील सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले? तर याचे योग्य उत्तर काय असेल? सेनापती बापट बघा यांनी मुळशी येथील सत्याग्रहाचे नेतृत्व त्यांनी हे केले होते. प्रश्न क्रमांक पुढचा काय विचारला पहा, बाबू गेनू यांनी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आत्मबलिदान हे दिले होते? बाबू गेनू यांनी विचारले आत्मबलिदान कोणत्या ठिकाणी दिले होते?
बघा मुंबई या ठिकाणी आत्मबलिदान हे दिले होते. प्रश्न क्रमांक पुढचा काय दिला पहा, महात्मा गांधी बघा महात्मा गांधी राष्ट्रीय काँग्रेसचे नेते म्हणून महात्मा गांधी खालीलपैकी कोणत्या गोलमेज परिषदेला हजर होते? राष्ट्रीय काँग्रेसचे नेते म्हणून विचारले महात्मा गांधी कोणत्या गोलमेज परिषदेला हजर होते? तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक दोन राहील, दुसऱ्या गोलमेज परिषदेला महात्मा गांधी या ठिकाणी हजर होते. प्रश्न क्रमांक पुढचा काय विचारला पहा, इंग्रज सरकारने जस्टिस ऑफ पीस हा बहुमोल सन्मान खालीलपैकी कोणाला दिला होता? इंग्रज सरकारने जस्टिस ऑफ पीस हा बहुमोल सन्मान कोणाला दिला होता? तर याचे योग्य उत्तर काय असेल? नाना जगन्नाथ शंकर सेठ बघा यांना जस्टिस ऑफ पीस हा बहुमोल सन्मान त्यांना देण्यात आला होता. प्रश्न क्रमांक एकोणीस काय विचारला पहा, सन अठराशे ऐंशीमध्ये पुण्यामध्ये न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना खालीलपैकी कोणी केली? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार गोग आगरकर, लोकमान्य टिळक व चिपळूणकर, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार आपले योग्य उत्तर आहे. बघा भारत आणि अफगाणिस्तान यांच्यामधली सीमारेषा खालीलपैकी कोणती आहे? भारत आणि अफगाण ड्युरँड लाईन, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक आपले योग्य उत्तर आहे. चपराळा बघा हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? चपराळा हे अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर याचे योग्य उत्तर काय असेल? गडचिरोली बघा या जिल्ह्यामध्ये चपराळा या ठिकाणी हे अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक बावीस बघा काय विचारलाय, अंदमान व निकोबार या बेटाची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? अंदमान व निकोबार या बेटाची राजधानी कोणती आहे? तर विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर बघा सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्व व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावं असतील. आणि विद्यार्थी मित्रांनो बघा आपल्याकडे महाराष्ट्र पोलीस भरती महत्त्वपूर्ण बघा आठ हजार प्रश्नाचं महत्त्वपूर्ण पी डी एफ, एका वर्षांचे बघा लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ व मागील बघा झालेल्या प्रश्नपत्रिकांचं पी डी एफ आपल्याकडे अवेलेबल आहे. बघा ज्यांना कोणाला हे सर्व महत्त्वपूर्ण प्रश्नांचे पी डी एफ पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त एकशे नव्याण्णव फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि व्हॉट्सॲपला हाय करायचं आहे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर हे महत्त्वपूर्ण प्रश्नांचे पी डी एफ हे पाठवले जातील. बघायचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.